चोवीस व छत्तीसचा मूळ अवयव पद्धतीने मसावी काढणे. मसावी काढण्याच्या अगोदर दोन्ही संख्यांचे मूळ अवयव काढून घेणं गरजेचं आहे. म्हणून चोवीस संख्या लिहूया आपण आणि चोवीसचे मूळ अवयव काढूया. चोवीसला दोनने भाग जातो म्हणून बे बारा, पुन्हा बे सक, बे त्रिक आणि तीन एक. जे मूळ अवयव आहेत ते आपण इथे चोवीसचे काढलेत आणि ते इथं लिहूया. तर दोन आहे तीन वेळा आणि तीन आहे एक वेळा, म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि तीन. आता आपण छत्तीसचे मूळ अवयव काढूया. दोन्ही भागायच्या छत्तीसला बे एक बे आणि बे आठी सोळा. पुन्हा ह्याला दोननेच भाग जातो म्हणून देऊया बे नऊ अठरा. आता खाली भाग देऊन आलेली संख्या नऊ आलेली आहे, तिला दोन्ही भाग जाणार नाही म्हणून पुढची मूळ संख्या तीन आहे त्याने भाग देऊया. तीन त्रिक नऊ, तीनला पण तीनने एक भाग जातो दिला. म्हणजे छत्तीस ही संख्या दोन दोन तीन तीन म्हणजे दोन दोनदा आणि तीन दोनदा अशा चार या संख्यांचा गुणाकार आहे. आणि मग मसावी म्हटल्यानंतर दोन्हीकडे आहेत असे अवयव, सामायिक अवयव दोन दोन हे सामायिक आलेत दोन. आता हे आपण एकदा सामायिक घेतले म्हटल्यानंतर त्यांचा विचार करायचा नाही. पुढचे जे सामायिक आहेत हे दोन दोन दोन्हीकडे आहेत, त्यांना खूण करून ते दोन घेतले. आता हा दोन इथे आहे पण खाली नाही म्हणून तो घ्यायचा नाही. तीन आहे, हा तीन इथे आहे इथे आहे, ठीक आहे, आपण त्यांना खूण करूया आणि तो घेऊया. मग आता इथं दोन आहे खाली नाही, इथं तीन आहे खाली नाही, वर नाही, म्हणजे ते अवयव हेच आले दोन दोन आणि तीन. त्यांचा गुणाकार हा त्यांचा मसावी. दोन दोन गुणाकार चार, चार त्रिक बारा, बारा हा चोवीस आणि छत्तीसचा मसावी आहे.